महाशिवरात्रीची पौराणिक व्रत कथा ओम नम शिवाय एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रत पूजन आहे ज्यामुळे मृत्यू लोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल उत्तरादाखल शंकराने पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली एका गावात एक शिकारी राहत होता मुख्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करीत असे तो सावकाराचा कर्जदार होता त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकवले नव्हते त्यामुळे संतापून शिकारीला कैदी बनवले योगायोगाने दिवशी शिवरात्र होती शिकारी ध्यानमग्न होऊन शिवा संबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलवून कर्ज फेडण्याविषयी विचारले शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या बेलपत्राच्या झाडावर जा मचान बांधू लागला बेल वृक्षाच्या खाली बेलपत्रांनी झाकले गेलेले शिवलिंग होते शिकाराला मात्र ते माहीत नव्हते मचान बनवताना त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या याप्रमाणे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि करवी शिवलिंगावर बेलपत्रही वाहिले गेले एका प्रहरानंतर एक गर्भिणी हरणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता तितक्यात ती हरिणी बोलली मी गर्भिणी आहे तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही मी आपल्या जन्म देऊन तुझ्या समोर येईल तेव्हा तू मला मार शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरणी झाडा आड लुप्त झाली काही वेळाने दुसरी हरणी तेथून निघाली शिकाऱ्याच्या आनंदाला पारावार उरला नाही त्याने तिच्यावर नेम साधला हे बघून त्या हरणीने त्याला सांगितले की हे पार्थिव मी एक कामातूर विरहिणी आहे आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्या जवळ येईन शिकारीने तिलाही जाऊ दिले दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला तेवढ्यात एक हरिणी आपल्या पिल्लांसोबत तेथे आली शिकाराला जणू सुवर्ण संधीच मिळाली त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरिणी बोलली हे पार्थी मी माझ्या पिल्याला त्यांच्या वडिलांकडे सोडून लगेचच येते यावेळी तू मला मारू नकोस शिकारी हसला आणि म्हणाला समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी मी काही मूर्ख नाही दोनदा शिकार गमावली आहे माझी मुले तहान भुकेने व्याकुळ झाले असतील उत्तरादाखल हरिणी म्हणाली जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तशीच मलाही वाटते आहे त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे माझ्यावर विश्वास ठेव मी लगेच परत येईन हरिणीचा तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली त्याने तिलाही जाऊ दिले शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता काही वेळाने एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता आता या मृगाची नक्कीच शिकार करावी असा विचार केला पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दिनवान्या स्वरात म्हणाला हे पार्थी जर तू माझ्या आधी तीन हरणींना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असशील तर मला काही क्षणांसाठी जीवनदान देण्याची कृपा कर मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईन मृगाचे बोलले ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोरून संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली तेव्हा मृगाने सांगितले माझ्या तीनही पत्नी वचनबद्ध होऊन आहेत मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाही त्यामुळे तू मला आता जाऊ दे मी त्यांच्या समवेत तुझ्या समोर हजर होतो उपवास रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढवल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते धनुष्य त्याच्या हातातून निसटले शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला त्याला आपल्या भूतकाळातील कर्माचा पश्चाताप झाला थोड्याच वेळात मृग सह परिवार शिकाऱ्यासमोर आला या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुख्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरवले देव लोकातून समस्त देव ही घटना बघत होते घटनेची परिणिती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्ष प्राप्ती मिळाली इथे श्री महाशिवरात्री व्रत कथा श्री शिवचरणार्पणम वस्तू